नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जे बुवा असतात ते इंद्राला उडवण्यासाठी चाललेले असतात. तर आता ते राणीसाठी चिठ्ठी लिहून ठेवतात आणि म्हणतात की राणे मला माफ कर, राणे तुझी आणि आईची काळजी घे, असं ती लिहून ठेवत आहे आणि ते चाललेली असते गाडी घेऊन, तर ट्रक घेऊन. तर आता लगेच राणीला कळतं हे सगळं. तर राणी त्या टेम्पोचा त्या ट्रकचा पाठलाग करत करत पळत येते. तर आता लगेच जो इंद्र असतो तो पुढं चाललेला असतो आणि मागून त्या यांची गाडी चाललेली असते बुवांची. तर आता लगेच थोडाच अंतर असतो गाडी उडवायचा, तेवढ्यात लगेच राणीमध्ये येते आणि म्हणते की बुवा थांबा, बुवा काय करताय तुम्ही? तर लगेच आता बुवाची गाडी थांबते आणि बुवा म्हणते राणी इथे. तर आता इंद्राचा भाऊ इकडे लपून सगळं बघत असतो. तर राणी म्हणते की काय करत होता बुवा तुम्ही, कुठं चालला होता, अहो लग्नाला चाला ना तिकडे. तर आता लगेच ते राणीला सगळा प्रकार सांगतात. आता मंडपामध्ये आल्यावर लगेच राणी त्या नवरदेवाला म्हणते काय लायकी तुमची, 10 लाख रुपये मागितले लग्नासाठी, काही वाटलं नाही का थोडं पण माझ्या बुवाकडून त्यांच्याकडून. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की हे बघा, तुमच्या तसं पण लायकी कुठं आहे लग्न करायची, तुमचा सगळा खर्च हे महाडिकच करतायत, तुम्ही तर काहीच नाही केलं ना, मग काय झालं, तुमच्याच भविष्यासाठी मागितले होते पैसे, असं त्या नवरदेवाची आई म्हणते. तर आता ती म्हणते असं भविष्य, अहो जीवनात येऊन काय करणार आहे तुम्ही, कसं करणार आहे, स्वतःचं काहीतरी पाहिजे ना, का दुसऱ्याच्या जीवावर करणार आहे तुम्ही सगळं, असं म्हणतात. तर आता लगेच तो नवरदेव म्हणतो की हे बघा मी तरी लग्नाला होकार दिला नाही तर कोणी होकार पण नसता दिला तुमच्यासोबत लग्नाला. तर राणी म्हणते की हे बघ, लगेच त्याच्या तोंडात हाणते राणी, लगेच त्याला हाणते आणि सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तर आता तो नवरदेव म्हणतो की काही वाटलं पाहिजे मला, माझ्यावर हात उचललाय तू, आयुष्यभर लक्षात राहू दे. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघ, तुला लग्न करण्यासाठी 10 लाख रुपये लागत होते, नाही तर लग्न मोडणार होता तू, आता मीच हे लग्न मोडते आहे, मलाच तुझ्याशी लग्न नाही करायचं, असं म्हणते आणि निघ म्हणते इथून चल. तर आता लगेच त्याला तिथून काढून देतात. आता लगेच ते नवरदेवाची आई नवरदेवाला ओढतोडत घेऊन जाते. तर राणीची आई असते तिला चक्कर येतात आणि ती खाली चक्कर येऊन पडते. तर आता बुवा धरतात आणि बुवा म्हणतात की शांत हो. तर आता लगेच राणीची आई म्हणते की कोण करेल आपलं राणीसोबत लग्न, कुणीच नाही करू शकत. तर आता इंद्राची आई म्हणते की आम्ही एवढं कशासाठी करत होतो, तुमच्या राणीसाठी, आणि हे बघ राणी, तुझ्या जे मनात आहे ना ते कधीच नाही होऊ शकत, तुला लग्न करायचं ना तर डायरेक्ट सांगायचं ना आम्हाला, कशाला आम्ही एवढं सगळं केलं असतं, आणि काय तुझ्या मनात आहे ना ते मी कधीच होऊन देणार नाही, असं म्हणते. तर आता लगेच राणीची आई म्हणत असते कोण लग्न करेल आणि रडायला लागते. तर इंद्र म्हणतो की मी करेल राणीसोबत लग्न, मी तयार आहे राणीसोबत लग्न करायला, असं इंद्र म्हणतो. तर आता लगेच राणीला त्यांना सगळ्यांना आश्चर्य होतं. तर आता लगेच जे आबा असतात ते म्हणतात की राणी तुझा काय निर्णय आहे, पण तुझा जो निर्णय आहे तो सांग तरच लग्न होईल. तर आता राणी इंद्राकडे बघत राहते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की आता काय होणार आहे, इंद्र करेल का राणीसोबत लग्न आणि इंद्राचा काही प्लॅन असेल का, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.